नाशिक होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सगुणा बहुउद्देशीय संस्था नाशिक व सगुणा महिला मंच नाशिक, PD Gangurde social group यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाप्रसंगी नाशिकच्या बहिणींचा लाडका भाऊजी श्री संतोषजी फासाटे यांनी सर्व महिलांसोबत नाच गाणे, धमाल मस्ती मजा करून मुलांसाठी स्पर्धा घेतल्या व खास मनोरंजनाची लयलूट करून दिली. या मजेशीर स्पर्धांमध्ये होम मिनिस्टर या स्पर्धांसाठी तीन पैठणी तसेच इतरही भरघोस आकर्षक बक्षिसे आणि लकी ड्रॉ कुपने महिलांनी अनेक बक्षिसे जिंकली. सर्व बक्षिसे खालील मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. डॉक्टर सागर मोरे, सुनंदा गांगुर्डे, डॉक्टर सुनीता खरे, डॉक्टर रेश्मा घोडेराव, शोभाताई पवार साळवे, अर्चनाताई थोरात, भारतीताई पाटील, सुरेखा वाघ, सीमा पवार, सौ कटारे, अनिता भामरे, वंदना नागवंशी, प्रतिभा मस्के यांच्या हस्ते देण्यात आली. कार्यक्रमाचे आभार प्रवज्जाताई गांगुर्डे व सौ मनीषा काळे, रुचा गांगुर्डे यांनी मानले. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती सोना बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष राजेश गांगुर्डे, सेक्रेटरी दीपक कटारे, ॲडव्होकेट PD काळे, तसेच संजय खरे, सुधीर गायकवाड, लबीब मुला, प्रसाद नागवंशी, मनीष कुलकर्णी, विजय अहिरे, संजय वानखेडे, रवींद्र कुलकर्णी व महाराष्ट्राची शान ग्रुप, जागृती हास्य क्लब, नंदिनी हास्य क्लब, सोमेश्वर बहुउद्देशीय संस्था, परिस्पर्श महिला मंच, माननीय महिला मंच, काठे गल्ली व द्वारका परिसरातील महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होत्या.
सगुणा बहुउद्देशीय संस्था आणि सगुणा महिला मंच ह्या दोन्ही संस्थेतर्फे दरवर्षी आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवतो आणि सगुणा महिला मंचचा इस्पेशली आमचा फोकस महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा ह्यासाठी असतो. त्यासाठीच आज आम्ही होम मिनिस्टर ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आमच्या संस्थेला पूर्णपणे 18 वर्ष पूर्ण झालेली आहेत सगुणा बहुउद्देशीयला आणि सगुणा महिला मंचला आमच्या 12 वर्ष पूर्ण झालेली आहेत. दरवर्षी आम्ही स्त्रियांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतो आणि त्या दृष्टीने आम्ही त्यांच्यासाठी आयोजन करत असतो.
आनंद होतो आहे. सगुणा फाउंडेशन ग्रुप आणि सगुणा महिला मंच तसेच PD Gangurde social group यांच्या वतीने आज काठेगल्ली परिसरासाठी आज आम्ही जो भाऊजी दिला आहे संतोषजी फसाटे याच्या नावारूपाप्रमाणे आज या काटेगल्ली परिसरामध्ये जो भव्य दिव्य असा पहिल्यांदाच कार्यक्रम झाला. अतिशय सुंदर रिस्पॉन्स, अतिशय भव्य दिव्य प्रमाणात महिलांची इथे उत्स्फूर्त गर्दी, अपेक्षापेक्षा जास्त इथे महिलांनी उपस्थित येऊन आमच्या निमंत्रणाला मान देऊन सर्वजण महिला उपस्थित झाल्यामुळे आजचा हा कार्यक्रम काटेगल्ली परिसरात एक सरप्राईज म्हणून आमच्या वतीने त्यांना दिलेला आहे. आणि ह्या खरोखर महिला काटेगल्लीतल्या आज कळालं का त्या एवढ्या होणार पद्धतीने या सहभाग घेऊन आजच्या ह्या आम्ही सांगितल्याप्रमाणे बक्षिसांची लयलूट करून या ठिकाणून गेल्या आहेत. म्हणून तर आम्हाला आज आनंद वाटतो आहे. या काटेगल्ली परिसरामधील महिलांसाठी अजूनही काही करण्याची इच्छा असते सगुणा फाउंडेशनच्या माध्यम. सगुणा फाउंडेशन हे गेल्या 15 वर्षापासून काठे गल्लीमध्ये नव्हे तर पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये आपले दरवर्षी हे सहा कार्यक्रम हे नियोजितप्रमाणे करत असतात. या सहा कार्यक्रमामध्ये असा एकही कार्यक्रम सगुणा फाउंडेशनच्या वतीने कधीही हा अशा छोट्या प्रमाणात नसतो, हा भव्य दिव्य प्रमाणातच साजरा केला जातो. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद ही काटेगल्लीतली जनता, महिला, संपूर्ण नागरिक, ज्येष्ठ नागरिक संघ आणि यातले सर्व मित्रमंडळ आणि यातल्या भागातल्या महिला या आम्हाला आपलं भरभरून प्रेम देत असतात. या प्रेमाला आम्ही खरं त्यांचे ऋणी आहोत आणि याही पुढे ते आम्हाला असे प्रेम देत राहतील आणि त्यांच्यासाठी आम्ही सदैव उभं आहोत आणि सदैव अडीअडचणीला आणि त्यांच्या सुखात दुःखात ही सगुणा बहुउद्देशीय संस्था सातत्यानं काम करत राहील. एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सगुणा बहुउद्देशीय सामाजिक संस्था ते सगुणा महिला संस्था यातर्फे आजचा हा होम मिनिस्टर कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य अशा स्वरूपात या ठिकाणी साजरा आला. कमीत कमी 500पेक्षा जास्त आमच्या भगिनी, आमच्या वहिनी, आमच्या आई समान सर्व व्यक्तित्व या कार्यक्रमाला हजर होते. प्रत्येकाने 3 तासापासून मनमुराद आनंद या कार्यक्रमाचा घेतला आहे आणि याचं श्रेय जातं येते प्रवचते गांगुर्डे तसेच राजूश गांगुर्डे या सर्वांचा संपर्क या सगळ्यांशी असल्यामुळे आजचा हा कार्यक्रम सतत 3.5 तासापर्यंत आमच्या सर्व वहिनींनी, सर्व भगिनींनी या ठिकाणी अतिशय छान एन्जॉय केला. प्रत्येकजण या कार्यक्रमात धुंद होऊन हा कार्यक्रम बघत होते आणि मलाही त्यासाठी अँकरिंग करण्यास खूप मजा आली, खूप छान वाटलं. मी या कार्यक्रमाचा निवेदक संतोष फासाटे, सगुणा बहुउद्देशीय सामाजिक संस्था, नाशिक.
गांगुर्डे दरवर्षी दरवर्षी भरपूर महिलांसाठी कार्यक्रम घेतात आणि आजचा कार्यक्रम अतिशय इतका सुंदर झाला आणि आमचे भाऊजी संतोष फासाटे यांनी तो कार्यक्रम रंगवत आणला. सगुणा फाउंडेशन, सगुणा महिला मंचचे मी खूप खूप आभारी आहे.
मी रुचा संदीप गांगुर्डे, सगुणा बहुउद्देशीय संस्थेमध्ये मीही काम करते. संस्था आमची आहे. माननीय श्री राजेश भाऊ गांगुर्डे यांनी ही संस्था 12 वर्ष झाले ही आमची संस्था आहे आणि संस्थेमध्ये अनेक असे महिलांसाठी बरेचसे उपक्रम भाऊंनी राबवलेले आहेत. त्यामध्ये महिला दिनाचा कार्यक्रम आम्ही फार मोठ्या उत्साहाने साजरा करतो आणि भाऊंचं प्रत्येक वर्षी असतं की महिला सतत आपल्या घरात असतात, काहीतरी महिलांना कुठेतरी कार्यक्रम असावा किंवा त्यांचे छंद जोपासले गेले पाहिजे, म्हणून मग त्या निमित्ताने भाऊ हे असे महिलांसाठी कार्यक्रम करत असतात आणि आम्हाला पण फार बरं वाटतं की असे कार्यक्रम होतात, सगळ्या महिला एकत्र येतात आणि ह्या निमित्ताने भेटीगाठी तर होतातच सगळ्यांच्या, पर नाविन्याने अजून प्रत्येक गोष्ट आपल्याला उत्स्फूर्तपणे करण्याची पण आम्हाला पण संधी मिळते. आणि मी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद मानते की प्रत्येक वेळेला आम्ही ज्या ज्या वेळेला हे कार्यक्रम ठेवतो तर खूपशा महिला अगदी आवर्जून येतात आणि भाऊंचं नाव म्हटल्यावरती तर 100% आमच्या या कार्यक्रमाला अशी ही गर्दी असते. तर त्याच्यामुळे सगळ्यांचे खूप आभार मानते. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउसहोल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar, Nashik.